हॅलो फ्रेंड्स, मी bhavana. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तुम्हाला माहीत आहे का की जेव्हा आपण रात्री झोपतो तर रात्री आपण झोपतो तर त्यानंतर आपण झोपण्याआधी एक गोष्ट जर केली, उशीखाली एक वस्तू जर ठेवली तर त्यानंतर आपल्या आयुष्यात अनेक बदल आपण करू शकतो. जर आपल्या आयुष्यात चुकीची गोष्ट घडणार असेल किंवा आपल्याला मनस्ताप होत असेल तर आपण ही गोष्ट केली तर आपल्या आयुष्यात सुख आपणच आणू शकतो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात सुख हवं असेल, तुमचा मनस्ताप तुम्हाला मनस्ताप नको असेल, तुम्हाला शांतता पाहिजे असेल, तुम्हाला सगळ्या गोष्टी तुमच्या मनासारख्या हव्या असतील तर तुम्हाला आज मी एक छोटासा उपाय देणार आहे. रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला उशीखाली एक वस्तू ठेवायची आहे. ती वस्तू ठेवून जर तुम्ही झोपले तर तुम्हाला याचा रिझल्ट दिसणार आहे. तर तुम्हाला कुठलाही ताणतणाव राहणार नाही, सगळं तुमच्या मनासारखं होणार आहे. एकवीस दिवसात तुम्हाला याचा रिझल्ट येणार आहे आणि रिझल्ट दिसायला तुम्हाला दोन तीन दिवसातच सुरुवात होणार आहे. दोन तीन दिवसातच तुम्हाला याचा रिझल्ट दिसणार आहे. तर अतिशय प्रभावी उपाय आज मी घेऊन आली आहे. हा उपाय प्रत्येकाने नक्की करा. तर हा उपाय कोणी कोणी करायचा, कशा पद्धतीने करायचा आणि ती वस्तू आपण रात्री ठेवणार आहोत त्या वस्तूचं सकाळी काय करायचं त्याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. प्रत्येक मनुष्य जगण्यासाठी पैसा कमवत असतो, कष्ट घेत असतो आणि जो कष्ट करतो त्याच्या पाठीशी महाराज नक्की उभे असतात, त्याला ते साथ देत असतात. परंतु कष्टाला नशिबाची साथ असणं सुद्धा तेवढं गरजेचं असतं. नशिबाची साथ असायला आपल्याला भगवंताची साथ सुद्धा हवी असते. नशिबाची साथ हवी असेल तर आपल्याला भगवंताची सेवा करायची असते. महाराजांची सेवा करा तर तुम्हाला नशिबाची साथ मिळणारच मिळणार आहे. परंतु बऱ्याच वेळा आपण कष्ट करतो, मेहनत घेतो, सगळं करतो, पण ते घेत असताना आपल्याला त्याचं फळ सुद्धा मिळत असतं. काही वेळा मिळतं, काही वेळा नाही मिळत. पण असं होतं की म्हणजे ते कष्ट करत करत असताना आपल्याला जो त्रास होत असतो तो फक्त आपल्यालाच माहिती असतो. जेव्हा आपण कोणती गोष्ट करतो, या संसार आपण संसार करत आहोत, संसारिक माणसं आहोत आणि त्यासाठी आपण खूप मेहनत घेत आहोत आणि त्या मेहनतीसोबत आपल्याला जो ताणतणाव येत आहे, आपल्याला जो त्रास होत आहे आणि त्या त्रासातून आपण जात आहोत, कुठेतरी आपल्याला मनाला शांतता हवी आहे. बऱ्याच वेळा काय होतं, बऱ्याच जणांना म्हणजे टेन्शन येतं, पैशांचं टेन्शन असो किंवा कुठलेही टेन्शन असो, ऑफिसमध्ये कोणाचा त्रास असतो ते टेन्शन असतो. असं जर तुम्हाला वाटत असेल किंवा मुलांना शाळेत अभ्यासाचा ताण येत असेल, त्यांना ताणतणाव येत असेल तर बऱ्याच वेळा काय होतं, रात्रीची आपली झोप उडते. बऱ्याच जणांना रात्री झोप लागत नाही आणि मग जो दिवस उजाडतो दुसरा, तर त्यावेळेला आपल्याला दुसऱ्या दिवशी खूप त्रास होत असतो, पूर्ण दिवस खराब जातो, रात्रीची झोप होत नाही, काहींना वाईट स्वप्न दिसतात, काहींना स्वप्नामध्ये स्वतःचा मृत्यू दिसतो, काही ना काही गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. तर या गोष्टी काय होतात की आपण खूप टेन्शन घेतो, टेन्शन घेतो किंवा काही वेळेला काय होतं की ॲटोमॅटिक आपल्याला टेन्शन येत असतं. आपल्यासोबत अशा गोष्टी घडत असतात की टेन्शन न घेता सुद्धा टेन्शन येऊ लागतं. तर अशा गोष्टी तुमच्या बाबतीत होत असतील की तुम्हाला टेन्शन येत आहे खूप, तुम्हाला तुमचा स्ट्रेस घालवायचा आहे, तुम्हाला शांतता हवी आहे, शांततेत झोप लागावी, तुमचा उद्याचा दिवस चांगला जावा, फ्रेश जावा, तुम्हाला फ्रेश वाटावं आणि सगळं तुमच्या मनासारखं व्हावं, तुमचं इम्प्रेशन समोरच्यावर पडावं, यासाठी आज मी तुम्हाला एक छोटासा उपाय देणार आहे. हा उपाय तुळशीचा आहे. tulas आपल्याला सगळ्यांना माहिती, औषधी त्याचे गुणधर्म आहे, कारण ती बहुगुणी आहे, म्हणून tulas या औषधात वापरली जाते आणि धार्मिक कार्यात सुद्धा tulas ही वापरली जाते. tulas शिवाय कोणताही देवाचा नैवेद्य हा अपूर्ण असतो आणि भगवान विष्णूंना tulas अतिशय प्रिय आहे. म्हणून आपल्याला माहिती आहे की तुळशीचा जेव्हा आपण उपाय करतो तर तो सक्सेस होणारच आहे. म्हणून या तुळशीचा मी आज तुम्हाला उपाय सांगणार आहे. तर तुम्हाला तुळशीचे तीन चार पाच तुम्हाला जेवढे शक्य होतील किंवा एक पान घ्या, एक पान घ्या आणि ते पान तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी हा तुम्हाला प्रयोग करायचा आहे. तर झोपण्यापूर्वी काय करायचं, तुळशीचे पानं घेतल्यानंतर ते तुम्हाला उशीच्या खाली ठेवायचे. उशीच्या खाली ठेवत असताना त्यांना आधी स्वच्छ धुवून घ्या आणि धुवून ते पानं तुम्हाला उशीच्या खाली ठेवायचे. आणि उशीच्या खाली ठेवल्यानंतर तुम्हाला महाराजांचा अकरा किंवा एकवीस वेळा मंत्र म्हणायचा आहे. श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणायचा आणि महाराजांना प्रार्थना करायची आणि त्यानंतर तुम्हाला झोपी जायचं आहे. आणि झोपल्यानंतर सकाळी उठायचं आहे. सकाळी तुम्ही जेव्हा उठणार तर त्यानंतर उठल्यानंतर ती तुम्हाला tulas तिथून उचलायची आहे. उचलल्यानंतर ती स्वच्छ तुम्हाला धुवायची, तर तुम्ही धुवू शकता किंवा रात्री आपण धुतलेली आहे तर ती tulas तुम्हाला चावून चावून खाऊन घ्यायची आहे. बस एवढंच तुम्हाला करायचं आहे. तुम्ही हा उपाय एकवीस दिवस करा, कंटिन्यू करा, तुम्हाला नक्की याचा रिझल्ट दिसेल. तुम्हाला शांत झोप लागेल, तुमच्या मनाला शांतता मिळेल आणि तुमचं एक म्हणजे एक प्रकारे तुमचं समोरच्यावर इम्प्रेशन पडणार आहे. तुमची प्रकृती सुद्धा चांगली राहणार आहे. म्हणजे आरोग्याने सुद्धा, आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा tulas ही चांगली आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही tulas खाणार तर तुमचे अनेक आजार बरे होणार आहेत. जेव्हा तुम्ही हा उपाय सुरू करणार त्यानंतर दोन तीन दिवसातच तुम्हाला याचा रिझल्ट दिसणार. इतका जबरदस्त रिझल्ट आहे याचा. तुम्ही करून बघा. केल्यानंतर कुठली गोष्ट आपण करतो ना त्यानंतरच आपल्याला त्याचे अनुभव येत असतात. तर एकवीस दिवस तुम्ही बघून घ्या, तुमचे पिरियड्स वगैरे येणार नाही याची काळजी घ्या. आणि जर असं होत असेल की म्हणजे आता काही वेळा काय होतं, आपली डेट असते परंतु काही वेळा लवकर सुद्धा येऊन जातात, तर असं जर झालं तर काही हरकत नाही. एकवीस दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर मध्ये जर पिरियड्स आले तर तुम्ही स्किप करू शकता. आणि कोणाला याची गरज असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे आपला फायदा होणार तसं इतरांचाही आपल्याला फायदा करायचा आहे. तर असा हा छोटासा प्रभावी उपाय सगळ्यांनी नक्की करा आणि या उपायाचे तुम्हाला काय अनुभव येतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून एक मला सांगायचं आहे, तुम्हाला आपल्या चॅनलवर अजून काय बघायला आवडेल ते मला नक्की सांगा. म्हणजे प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते किंवा प्रत्येकाला किंवा तुम्हाला काही म्हणजे वाटत असेल, तुम्हाला कुठली सेवा हवी असेल, तुम्हाला तुम्हाला काही त्रास असेल की त्या त्रासातून तुम्ही जात आहात, तुम्हाला त्यासाठी काही सेवा हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्यावर नक्कीच व्हिडिओ करेल. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.